गडबड करू नका, गोंधळ करू नका, भांडण करू नका, तंटा करू नका.
गडबड करू नका, गडबड करू नका, चला चला बाहेर चला, बाहेर चला, ओ वहिनी बाहेर चला, राडा राडा, चला चला, कोण राहिले?
करायचं तर फक्त एकच करा, राडा राडा राडा.
वा, टाळ्या. 2 मिनिटामध्ये खेळ खलास करा सगळा. टाळ्या वाजवा जोरात. नाव सांगा तुमचं.
सौ रुपाली रवींद्र तोडकर.
तोडकर ताईंचा विजय झाला. पोराला दे फुग आता, मला देऊन काय करतात. या जवळ तुमची या. 1 2 3 4 5 6 7 8. अजून आहे कोण? 2 2 2. चला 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 चला. डबल यायचं नाही बरं का, डबल नाही यायचं. चला चला, 2 जण या. अजून महिला असेल तर आपण अजून एक ग्रुप घेऊ बरं का. आहेत ना? ओके, अजून एक ग्रुप घेऊया. चला, दोन पुढचे लावा, पुढचे लावा. चला, इलेक्ट्रॉनिक्स चे सर्वे सर्व संजय दादा वराडे यांच्या माध्यमातून प्रत्येक सहभागी महिलांना या ठिकाणी बक्षीस दिले जात आहे. आणि याच्या व्यतिरिक्त पहिल्या बक्षिसासाठी सन्माननीय जाधव ताईंकडून या ठिकाणी प्रथम क्रमांकाची पैठणी आहे. द्वितीय क्रमांकासाठी सोन्याची नथ आहे, त्याला सौजन्य प्राप्त झालेले आहे.
या ठिकाणी प्रथम क्रमांक मानाची पैठणी, त्याच्या सौजन्य आहे सुवर्णा श्रीकांत जाधव. द्वितीय क्रमांकाचं सोन्याची नथ, याच्यासाठी सौजन्य आहे माननीय स्वप्नील अलका विदाटे. आणि तृतीय क्रमांकाचं जे बक्षीस आहे चांदीचं दिवा, त्याच्यासाठी सौजन्य आहे साई ज्वेलर्स, धान्य बाजारपेठ, जुन्नर.
टाळ्या वाजवा जोरदार. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं सौजन्य ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे ते राज फाउंडेशनचे सर्वे सर्व संस्थापक अध्यक्ष आमचे परममित्र आदर्श व्यक्तिमत्व सन्माननीय श्रीकांत दादा जाधव यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं सौजन्य केलेलं आहे. यांच्यासाठी जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अतिशय सुंदर कार्य आहे. राज फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ 700च्या वर लोकांना डोळ्यांचं ऑपरेशन करून त्यांना दृष्टी देण्याचं सुंदर कार्य केलेलं आहे, है ना. आणि आज तुमच्या ए पोरांनो लक्ष द्या. आज प्रांत ऑफिसमध्ये जाऊन तुमच्या विभागामधल्या लोकांना जातीचे दाखले मिळत नव्हते, त्यांनी त्या ठिकाणी जाऊन सर्व ग्रुपमध्ये जाऊन सर्वांना जातीचे दाखले मिळवून दिलेले आहे. टाळ्या वाजवा जोरदार. एवढं सुंदर कार्य त्यांचं आहे आणि समाजाच्या प्रती रक्तदान शिबिराच्या माध्यमातून. अहो, एकदा रक्तदान केल्यानंतर 3 जणांचे प्राण वाचले जातात, है ना. एकदा रक्तदान केल्यानंतर 3 जणांचे प्राण वाचले जातात, असं बहुमोलाचं रक्तदान शिबिराच्या माध्यमातून सुंदर कार्य आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण किती महत्त्वाचं आहे हा देखील सुंदर संदेश त्यांनी दिलेला आहे. आपण म्हणतो झाडावर प्रेम केलं पाहिजे, है ना. आणि खरोखर एका माणसाने वाढदिवसाच्या दिवशी एक झाड लावलं तर खरोखर पर्यावरणाचा समतोल सुंदर राखणार आहे. असा सुंदर कार्यक्रम राज फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी सर्व महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो आणि पुन्हा कार्यक्रमाला सुरुवात करतो. गणपती बाप्पा!
नाव सांगा.
अनिता सदाशिव कालेकर.
उखाणा घ्या.
चंद्राला म्हणतात इंग्लिशमध्ये म्हणून सदाशिवराव घेते, कालेकरचे सून.
वा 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 वा, मस्त.
सुवर्ण विजय वराडी.
उखाणा घ्या.
गणपतीला आवडतात दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळशी, विजयरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
मस्त, एकदम छान.
सौ अश्विनी सचिन विभुते. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, सचिनरावनीच माझा सौभाग्याचा आहेर.
मस्त, टाळ्या वाजवा.
सौ मयुरी महेश घोटणे. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा तुपावर, सॉरी. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, परातीत होते सातू, सातूचा केला भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, जोड्यात हलगडी, हलगडीत बैलगाडी, बैलगाडीत पिंजरा, पिंजऱ्यात राघू, राघूच्या ओटी उंबर, महेश महेशराव सगळ्यात एक नंबर.
वा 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 वा. अंडे अंडे सात किती झाले अंडे?
चित्रा सुरेश उबाळे.
उखाणा घ्या.
मोठे मोठे मणी घरभर पसरले, सुरेशरावांसाठी आईबाप विसरले.
वा वा वा, छान.
सुरेखा प्रकाश सोनवणे.
बरं आहे ना बाकी तब्येत बिब्येत एकदम टणटणीत आहे ना? असं विचारपूस केलं ना बरं वाटतो, आहे की नाही? हॉस्पिटलमध्ये तुम्ही कोणाला भेटायला गेले ना, आजाराचं काहीच विचारायचं नाही. मंगलबाई आलती, संगीताताई आलती, मस्त कार्यक्रम झाला. अहो त्याला आजारापासून दूर न्या तुम्ही, हो आहे ना? आजाराचा विचार काय काय भेटायला गेलं, इकडे कशाला आला, तिकडच्या दवाखान्यात जायचं, अजून टेन्शन आहे ना? अजिबात नाही. विचारपूस करायची, एकदम मस्त कार्य करायचं.
आपल्या या ठिकाणी दररोज आरतीनंतर महिला भगिनीबद्दल वस्तू दिली जाते, ती ज्यांच्या माध्यमातून दिली जाते ते आपल्या सर्वांचे लाडके अथर्व इलेक्ट्रॉनिकचे मालक संजय शेठ वराडी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्या नवतरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
चे सर्वे सर्व आदर्श गाव पिंपळगावचे आदर्श व्यक्तिमत्व आणि आमचे परमस्नेही जुन्नर नगरीचे प्रसिद्ध उद्योजक सन्माननीय संजय दादा वराडी साहेबांचं आगमन झालेलं आहे. 3 बक्षीस आहे, परंतु महिलांना नाराज करायचं नाही, काही ना काही बक्षीस प्राप्त झालं पाहिजे. संजय दादाच्या माध्यमातून या ठिकाणी बक्षीस प्राप्त झाले आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की. वा, उखाणा घ्या.
हार प्रकाशरावांचं नाव घेते तुमचा मानराव.
ऐकलं.
बुद्धाच्या फोटोला हार घालते वाकून, प्रकाशरावाचं नाव घेते तुमचा मानराव.
धन्यवाद.
पूजा अक्षय नांगरे.
उखाणा घ्या.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, अक्षयरावांचं नाव घेते देवाच्या पुढे.
धन्यवाद.
सौ रुपाली रवींद्र तोडकर.
उखाणा घ्या.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रवींद्र शेठचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी खास.
वा, मस्त.
दीपिका दत्तात्रय उनकुले.
उखाणा घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, दत्तात्रय रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा, मस्त.
सौ पद्मजा संतोष ठाकूर.
उखाणा घ्या.
नाव घ्या नाव गा, नाव काय घ्यायचं, संतोषरावचं नाव घेते तुमचा मान राखून.
टाळ्या वाजवा जोरात. ओके, लक्ष द्या. तर काही काही जणी अचानक आल्या, यमक जुळलं नाही, काय नाही, काय हरकत नाही, काय हरकत नाही, जुळलं ते यमक नाही जुळू द्या. काही शंकराचाच फोटो लावून धरला, महादेवाची पिंड वाकून धरली आहे ना. सरकारी उखाण्यावर चांगला जोर होता, असू द्या, काय हरकत नाही. लक्ष द्या, परंतु कार्यक्रमाची तुमची उपस्थिती अतिशय महत्वाची आहे. महिलांचा सन्मान होणारा, सत्कार होणारा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. एका कार्यक्रमात गेलो, काही महिला कोपऱ्यात बसल्या होत्या, त्यांना हात धरून आणलं आणि कार्यक्रमात सहभागी व्हायला लावलं है ना. सोमतवाडीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. मुस्लिम बांधवांच्या महिला त्या ठिकाणी काय आल्या, लांब बसल्या होत्या. म्हणलं चलो भाभी, क्या भरोसा है जिंदगानी का, आदमी तो है बुदबुदा पाणी का. रात्री झोपलेला माणूस सकाळी उठण याची गॅरंटी नाही. प्रत्येक क्षणाचा आनंद घेणं महत्वाचं आहे, म्हणून प्रत्येक महिलेने कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. तुमच्या हातामध्ये फुगा दिलाय ना, ओके, आपला फुगा आपण वाचवायचा, ओके. आणि दुसऱ्या हातामध्ये काय दिले, ओके, काय करायचं तुम्ही ठरवलं आता. हा, दुसऱ्यांचं, ओके, दुसऱ्यांचा फुगा फोडायचा, आपला वाचवायचा. आपला फुगा फुटल्यानंतर आपण बाहेर जायचंय. या रस्सीच्या बाहेर गेला तर बाद होणार. या रस्सीचा आकार, तुमची जशी संख्या कमी होईल तसा हा गोल कमी होणार. खाली पण लक्ष ठेवायचं आहे ना. आणि परंतु फुग्यालाच काडी मारायची. एका महिलेच्या हाताला काडी मारली, इतकं रक्त वाहिलं, लक्ष द्या, रक्त वाहिलं, पण त्या महिला विनर झाली. ओके, लक्ष द्या. चला सर्वांनी गोलमध्ये या, राऊंडमध्ये या. लक्ष, आपला फुगा वाचवायचा फक्त बरं का, आपला फुगा वाचवायचा आहे. माग काल का परवा कबाडवाडीला कार्यक्रम झाला, शेवटला राहिल्या तिघी जणी, कुस्तीच व्हायची बाकी होती फक्त. ओके, चला पाहूया कोण राहते शेवटला, कोणाची होती कुस्ती. ओके, हा गोल कमी कमी होणार हो का, पायाने रशी सारायची नाही. ओके, थोडं पुढं सारखा, चांगलं गाणं लावा. ओके, आपला फुगा फुटल्यानंतर बाकीच्यांचे फुगे फोडत बसायचं नाही, बाहेर निघून जायचं. 1 1 2 3 स्टार्ट.
गडबड करू नका, गोंधळ करू नका, भांडण करू नका, तंटा करू नका.
गडबड करू नका, गडबड करू नका. चला चला बाहेर चला, बाहेर चला.
करायचं तर फक्त एकच करा, राडा राडा राडा.
ओ वहिनी बाहेर चला, राडा राडा, चला चला. कोण राहिलं?
वा, टाळ्या. 2 मिनिटामध्ये खेळ खलास करा सगळा. टाळ्या वाजवा जोरात. नाव सांगा तुमचं.
सौ रुपाली रवींद्र तोडकर.
तोडकर ताईंचा विजय झाला. पोराला दे फुगा आता, मला देऊन काय करतात? घ्या. टाळ्या. ज्यांचं नाव आलं नाही सहभागी म्हणायला बक्षीस घेऊन जावा. ज्या आता बाद झाल्यात फुग्याच्या गेम मध्ये ज्यांनी भाग घेतला त्यांनी या, आपलं बक्षीस घेऊन जावा. सहभागी महिलांचं बक्षीस घेऊन जायचंय. या, चला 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 चला, लवकर या. सहभागी महिलांचं बक्षीस घेऊन जावा. 10 जणी होत्या फुगा.